नमस्कार, सी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका प्रभाग क्रमांक 15मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिसरात घरोघरी संपर्क अभियान राबवण्यात आलं. या अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी प्रभाग क्रमांक 15मधील महिलांनी उमेदवारांचं स्वागत केलं. स्वच्छता तसेच इतर नागरी सुविधांबाबतचे प्रश्न नागरिकांनी मांडले. पॅनल प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री बिरेंद्र भगवान थोरात यांनी प्रभाग क्रमांक 15मधील सर्व प्रश्न सोडविण्याची ग्वाही दिली. या संपर्क फेरीचं नियोजन अजय कांबळे, विकास कांबळे, सचिन कांबळे, राजू कांबळे, अमित कांबळे, अनिल साबळे, आदित्य ढाले, ऋतिक कांबळे, सुशांत कांबळे आणि अमर सम्राट यांनी केलं. या पॅनलमध्ये OBC पुरुष अ श्री वासिम नायकवडी, OBC महिला ब सौ समीना नदाफ, सर्वसाधारण महिला क सौ नीता थोरात, सर्वसाधारण पुरुष ड श्री आनंद परांजपे यांचा समावेश असून विकासाभिमुख कामांमुळे प्रभाग क्रमांक 15मधील नागरिकांमध्ये या पॅनलबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झालं.